jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील कोकणेवाडीसह परिसरात बुधवारी सायंकाळी अर्धा तास झालेल्या गारपिटीने रब्बी हंगामातील शेकडो हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली आहेत. गारपिटीमुळे बाधित झालेल्या कोकणेवाडीतील एकशे अठ्ठावीस हेक्टरवरील कांदा, गहू, वाटाणा, टोमॅटो पिकांच्या नुकसानीचे पंचनामे गुरुवारी सकाळपासून कृषी व महसूल विभागाच्या वतीने सुरू केल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी गजानन घुले यांनी दिली आहे. ग्रामपंचायत काळापासून सफाई कामगार म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, यासह कर्जत शहर आणि उपनगराचा पाणीपुरवठा तत्काळ सुरळीत व्हावा या मागणीसाठी सत्ताधारी नगरसेवकांनी कर्जत येथे धरणे आंदोलन करीत प्रशासन धारेवर धरलंय. यावेळी मुख्य अधिकारी अक्षय जायभाये यांनी लेखी आश्वासन देत नगरसेवक भास्कर भैलुमे, पाणीपुरवठा सभापती भाऊसाहेब तोरडमल आणि रवी सुपेकर यांचं आंदोलन स्थगित केलंय. डॉक्टर बापूराव बाबूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या भवितव्यासाठी शेतकरी विकास मंडळाची स्थापना केली आहे. आगामी काळात कारखान्याचे लचके तोडणाऱ्यांना बाजूला ठेवत कारखान्याचे गतवैभव मिळवणार आहे. निवडणुकीत विजयी होऊन कारखाना सुरू करण्यापासून आता आम्हाला कोणीच रोखू शकत नाही, असा विश्वास शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी दिला. घोड धरण लाभ क्षेत्रातील श्रीगोंदा, शिरूर, कर्जत तालुक्यातील शेतकरी अडचणीच्या उंबरठ्यावर उभे आहेत. अशा परिस्थितीत साकळाई उपसा सिंचन योजना ही घोड धरणापासूनच कशासाठी प्रस्तावित केली आहे? जर शेतकऱ्यांच्या भावना समस्या विचारात न घेता पुढचे पाऊल शासनाने उचलले तर न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा घोड लाभक्षेत्रातील छत्तीस गावातील शेतकऱ्यांनी दिला.
नगर तालुक्यातील खडकी शिवारात बेकायदेशीरपणे विदेशी दारूची वाहतूक करणारा कंटेनर पोलिसांनी पकडलाय. त्यात चौऱ्याऐंशी लाख नऊ हजार सहाशे रुपयांची अवैध एकवीस लाखांचा कंटेनर, दहा लाख रुपये किमतीचा एक मोबाईल असा एक कोटी पाच लाख एकोणवीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही घटना गुरुवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दौंड रस्त्याने नगरकडे दारूने भरलेला एक कंटेनर येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. किरकोळ कारणावरून एका रिक्षा चालकाला शिवीगाळ व कोयत्याने मारहाण करण्यात आली. मिलत्तन नगर येथील रिक्षा थांब्यावर ही घटना घडली. या प्रकरणी फारुख शहा याने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी अज्जू सय्यद, इरफान सय्यद, अरबाज सय्यद यांनी कोयता लाकडी दांडक्याने डोक्यात मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली. रिक्षाची तोडफोड करून नुकसान केलं. डोक्यात रक्तस्राव झाल्याने साखर कामगार रुग्णालयात उपचार केल्याचं शहा यांनी म्हटलंय. गेल्या दोन दिवसापासून नगर जिल्ह्याच्या विविध भागात अवकाळी पावसासह गारपिटीचा तडाखा बसत आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात अनेक ठिकाणी दमदार पाऊस बसत असून अनेक ठिकाणी शेतातील उभ्या पिकात पाण्याचे तळे साचले आहे. तर अनेक ठिकाणी भर उन्हाळ्यात रस्त्यावरून खळखळून पाणी वाहताना दिसत आहे. जिल्ह्यात कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार दोन एप्रिलला पाच तालुक्यातील एकोणचाळीस गावातील दोन हजार बावीस शेतकऱ्यांना अवकाळीचा फटका बसला असून या शेतकऱ्यांची आठशे ब्याण्णव पूर्णांक पस्तीस हेक्टरवरील विविध पिकांचे नुकसान झाले आहे. दोन वाहनांमध्ये दोन गावठी कट्टे, आठ जिवंत काडतूस, चार मॅगझिन असे साहित्य विनापरवाना आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात व ऐन सणोत्सवाच्या काळात शेवगाव पोलिसांनी केलेल्या कारवाईत अकरा मोबाईल संचासह आठ आरोपींना जेरबंद केलंय. त्यांच्याकडून तेरा लाख पस्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दौंड रोडवरील आरंगाव परिसरातील एंड्स मोबाईल टॉवरवरील नऊ हजार पाचशे रुपये किमतीची बॅटरी चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना आठ फेब्रुवारी रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सेक्युरिटी सुपरवायझर परमेश्वर सुधाकर राख यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की आरंगाव शिवारात एंड्स मोबाईल टॉवरची नऊ हजार पाचशे रुपये किमतीची बॅटरी कोणीतरी चोरून नेली. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात परमेश्वर राख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.